विधानसभा निवडणुकीचा निकाल आता लागलेला आहे आणि महायुतीच्या मंत्रिपदाचा फॉर्म्युला आता ठरलेला आहे. महायुतीला सगळ्यात जास्त जागा मिळाल्या, महायुतीमध्ये भाजपाला सगळ्यात जास्त जागा मिळालेल्या आहेत. 132 इतक्या जागा भाजपाला मिळाल्या आहेत. आता संपूर्णच महायुतीचा मंत्रिपदाचा फॉर्म्युला ठरलेला आहे. भाजपाला 22 मंत्रिपदं, अजित पवारांना 10 तर एकनाथ शिंदे यांना काही जागा अशी विश्वसनीय सूत्रांकडून जय महाराष्ट्रला माहिती मिळाली आहे. महायुतीमध्ये मंत्रिपदाचा फॉर्म्युला ठरलाय, तर मंत्रिपदासाठी भाजपाला 22 मंत्रिपदं मिळणार आहेत. अजित पवारांना 10 तर एकनाथ शिंदे यांना 12 मंत्रिपदं मिळणार आहे अशी विश्वसनीय सूत्रांनी जय महाराष्ट्रला माहिती दिली आहे. तर विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला, Mahayuti ही मोठ्या मताधिक्याने विजयी झालेली आहे आणि त्यानंतर आता वेध शपथविधीचे लागलेले आहेत, मंत्रिपदाचे लागलेले आहेत. भाजपाकडे 22 मंत्रिपदं जातील तर राष्ट्रवादीकडे 10 आणि एकनाथ शिंदे यांच्याकडे 12 मंत्रिपदं जातील अशी विश्वसनीय माहिती आपल्याला सूत्रांकडून मिळते. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, आपण एकंदरच पाहिलंय विधानसभा निवडणुकीचा निकाल ज्या पद्धतीने लागलाय आणि महायुतीला ज्या पद्धतीने यश मिळालेलं आहे आणि आता जे वेध लागलेले आहेत ते शपथविधीचे लागलेले आहेत. कोण मुख्यमंत्री होणार, मंत्रिपदं कशी कशी वाटली जाणार अशी उत्सुकता आता लागून राहिलेली आहे आणि यातच जी माहिती मिळते आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून ती म्हणजे महायुतीच्या मंत्रिपदाचा जो फॉर्म्युला आहे तो ठरलेला आहे असं समजतंय. या संदर्भात अधिक माहिती.
जान्हवी, खरं तर महायुतीतील अतिशय वरिष्ठ नेत्यांनी जी आहे ती ही एक्सक्लुझिव्हली माहिती जी आहे ती जय महाराष्ट्राला दिलेली पाहायला मिळते आणि यामध्ये जवळपास निश्चितीकरण जे आहे ते या आकड्यांवरती झालेलं पाहायला मिळतं. यामध्ये भाजपला 22 मंत्रिपदं जी आहेत ती या नव्या मंत्रिमंडळामध्ये मिळणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांना 10 मंत्रिपदं मिळतील तर एकनाथ शिंदेंना 12 मंत्रिपदं जी आहेत ती मिळतील आणि काही मंत्रिपदं ही घटक पक्षांकडे देखील दिली जाण्याची शक्यता जी आहे ती पाहायला मिळते. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज रात्रीपर्यंत जे आहे ते यांना आपल्या आपल्या मंत्र्यांची नावं जी आहेत ती फायनल करून पाठवायची आहेत आणि एकनाथ शिंदेकडून जे आहेत ती 8 नावं दिल्ली दरबारी जी आहेत ती पाठवलेली पाहायला मिळतात. यामध्ये स्वतः एकनाथ शिंदेंचं नाव असेल तर शंभूराज देसाई, दादा भुसे, उदय सामंत, दीपक केसरकर, विजय शिवतारे, प्रताप सरनाईक आणि तानाजी सावंत या 8 लोकांची नावं जी आहेत ती आता केंद्राकडे पाठवल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी जी आहे ती जय महाराष्ट्राला दिलेली पाहायला मिळते. खरं तर विजय शिवतारे यांचं नाव जे आहे ते जलसंपदा मंत्रिपदासाठी घेतलं जात आहे, कारण का पुरंदरमधले विजय शिवतारे आहेत, जलसंपदा खातं त्यांच्याकडे मागील राज्यमंत्रीचं पद जे आहे जलसंधारणाचं ते त्यांच्याकडे होतं. त्यामुळे विजय शिवतारेंवरती जी आहे ती स्वतः देवेंद्र फडणवीसांकडून ही जबाबदारी जी आहे ती सोपवण्यात येते अशा प्रकारची माहिती मिळते. नेमकं मंत्रिपद खाते वाटप झाल्यानंतरच समजेल, परंतु इतके दिवस भाजपकडे असणारं जलसंपदा मंत्रिपदाचं जे वाटप आहे, जलसंपदा मंत्रिपद जे आहे ते शिवसेनेच्या वाटेला येऊ शकतं आणि विजय शिवतारे जे की पुरंदरमधून येतात, पुणे जिल्ह्यातून येतात, कारण का पुणे जिल्ह्यामध्ये केवळ दोनच जागा ज्या आहेत त्या शिंदेच्या शिवसेनेला मिळायला पाहायला मिळतात.
जी
एक तर अपक्ष शरद सोनवणे आहेत आणि दुसरे पक्षाच्या चिन्हावर लढलेले एकमेव पुणे जिल्ह्यातले विजय शिवतारे जे आहेत ते आमदार आहेत, माजी राज्यमंत्री ते होते आणि त्यांना जो आहे तो आता कॅबिनेट मंत्रिपद मिळू शकतं आणि जलसंपदा मंत्री खातं मिळू शकतं अशा प्रकारची चर्चा जी आहे ती अंतिम टप्प्यामध्ये सुरू असल्याची माहिती मिळते.
जी
त्यामुळे आगामी काही तासामध्ये समजेल, काही तासामध्ये हे सगळ्यावरती शिक्कामोर्तब होईल, परंतु जी माहिती विश्वसनीय सूत्रांनी आपल्याला दिलेली आहे त्याच्या अनुषंगाने जवळपास 22 जागांवरती भाजप मंत्री असतील, 12 जागांवरती एकनाथ शिंदेंची शिवसेना असेल आणि 10 जागा ज्या आहेत त्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मिळतील.
जी
जान्हवी.
जी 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 धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.